आपल्याला माहित आहे अनेक अनेक समस्या आहे. जेव्हा एखादी महिला जाते आहे, जेव्हा एखाद्या महिलेचा पुरुष त्या पती जातो, तेव्हा तिच्यापुढे पहिला प्रश्न असा पडतो की या मुलांचं शिक्षण कसं करायचं, त्यांना काय खाऊ घालायचं, मी कसं घरदार वाढवायचं. आणि त्यातल्या त्यात प्रश्न असा होतो नरेश भाऊ, या ठिकाणी असा प्रश्न होतो की जे एखादी विधवा महिला झाली की 2-4 दिवस, 8-10 दिवस, 15 दिवस ते जरा सहानुभूती असते आणि त्यानंतर मग असा विषय होतो की सासरच्याला असं वाटतं की ही महिला ही माहेरी निघून गेली पाहिजे, कारण आमच्या इस्टेटीमध्ये सहभाग होईल, ही इस्टेट घेत नाही गेली पाहिजे, तिकडेच गेली पाहिजे, तिकडेच झाली पाहिजे तिचं. आणि माहेरी गेली, आई वडील असतील तर ठीक आहे, पण आई वडील जर नसतील तर मग अजून माहेरच्यांना पण असं वाटतं ही ब्यात तिकडे गेली पाहिजे. खरं आहे की नाही? हे मला तुमच्यासारख्याच अनेक महिलांनी सांगितलं. हे आहे. त्याच्यानंतर पुढचा विषय होतो जी स्वतःच्या बलबुत्यावरती कुठेतरी काहीतरी करायला लागते, कुठेतरी आपल्या स्वतःच्या मुलाचं कणखर कणखर बनायला लागते, समाजामध्ये फिरायला लागते. आणि जेव्हा समाजामध्ये फिरायला लागते तेव्हा अनेक टवाळखोर नजरा तिला सतावत असतात, अनेक लोक तिला त्रास देत असतात. आणि एखाद्या चांगल्या व्यक्तींना मदत करण्याचं ठरवलं जरी समजा तरी ती जर चांगल्या भावनानं जर कोणाला बोलत असेल, एखादा व्यक्ती चांगल्या मनानं जर कोणाला बोलत असेल तरीही त्यांच्याकडे दूषण लावलं जातं, त्यांना वाईट नजरेनं बघितलं जातं. ही निश्चितपणे आज वस्तुस्थिती आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये, आपल्या खेड्यापाड्यामध्ये निश्चितपणे आहे आणि ती बदलली पाहिजे, तिच्यात बदल झाला पाहिजे, आपण हे सोडलं पाहिजे. यासाठी खऱ्या अर्थानं गेल्या दोन तीन वर्षापासून आम्ही चळवळ राबवून राहिलो, अनेक अनेक कार्यक्रम त्यासाठी घेऊन राहिलो, अनेक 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 कार्यक्रम घेतले. मग विधवा परिषद असेल, विधवा पुनर्विवाह सोहळा असेल, अनेक माझ्या माता भगिनींना या सगळ्या इथे बसलेल्या आहेत यांना असं वाटत असेल की पुनर्विवाहाचा विषय कशाला घेतायत, पण आपल्याकडे भाऊ मला एक सांगा की आपल्याकडे एखादा पुरुष असा दाखवा की जो तारुण्यामध्ये त्यात तो विधूर झाला, त्याची पत्नी वारली आणि तो आयुष्यभर तसाच राहिला, त्यानं लग्न केलं नाही. म्हणजे त्यानं लग्न केलेलं चालतं. आणि माझी भगिनी 18 वर्षाची असेल, 19 वर्षाची असेल, 20 वर्षाची असेल, ती 20-21 वर्षाची जरी असली तरी तिनं मात्र तिला जर एक लेकरू असलं तर आपण सगळं समाज त्याला चांगल्या पद्धतीने म्हणतो की हिचा आता संसार झाला, हिला काय करायचं लग्न. अरे असं कसं, तुम्हाला पुरुषाला चालते 2-2 3-3 वेळेस लग्न करायला आणि आमच्या महिलांचं का नाही? तिनं का करू नाही, तिनं का तिचे मुलं का समाजाला स्वीकारू नाही, का असं म्हणू नाही की आम्ही तुमच्या मुलासकट तुम्ही आमच्या घरी या आणि त्या ठिकाणी हे करू, असं का म्हणू नाही?